काय रे दोस्तार, आलास तर बेसूच वास. आता सबस्क्राईब करून जा. काय सांगू मित्रांनो, आज हे बघा चाललोय दुकानावर. आज शैलेश भाई नाही ना भाई ना सुट्टी घेतलंय आज, येणार आहे.
येणार आहे ना, येणार आहे.
मग आवर ना लवकर, आम्ही आवरलो काय मग अशी नाही सांगला म्हणून मग आता मग जातो होतं.
इकडं माझ्या मगाशी म्हणजे बैला चरायला जायचा होता, मला वाटलं म्हणून मी चांगला कमी नाही येत.
नाही पण आता मग चल आवर.
चला असंच मी
विशाल तू पण येतो?
मग काय येणार नाही का?
चल मग. बघा मित्रांनो, यांचा टायमावर प्लॅन. आधी मग अशी सांगला का नाही येणार, आता लगेच ये तू सांग काय बोलायचं यांना.
ती काय कराय घ्यावं फ्री फायर नाही खेळत का काय नाही खेळत.
ठीक आहे तर
साला हम भी फ्री फायर नहीं छोड़ा, बस खेलने के लिए दोस्त नहीं सब.
क्या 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 एकदा बोलो.
काही नाही.
हम भी फ्री फायर काहीतरी सांगला ना.
हा.
चला आता काय आता.
मग तू काय कोण बंद कर.
तर हे बघा मित्रांनो, आता ना म्हणजे आपण ना जाणार आहेत घरातला किराणा सगळा संपलाय ना, आता आज किराणा भरून घेऊ. हा ठीक आहे,
तुला नाही रे.
किराणा सगळा आपण भरून घेऊ आज. हे बघा तोपर्यंत कैलास भावाने थंड आणलेला आहे, तो थंडा जरा पिऊ आणि मग जाऊ आपण किराणा भरायला. विशाल थंडा वाटत आहे.
दिला माहित का? हा.
दुपारी तुला भांडण कोणी करायला वतून देते. ए
मग अशा कशा पकडत आहे?
अरे काय यार तू वरत धरत आहे इथं.
असं मला सांग, डोक्या सांग खाते सांग.
कपडा काढ, कपडा काढ तिथून, कपडा काढ,
मग मग मी दिला होता.
मग आता पण दिला बा तू.
पुसून घे लगेच आहे. बघा मित्रांनो, आता फायनली आपला थंडा वगैरे सगळा संपत आलेला आहे. आता थंडा पिऊन आता आपण जाणार आहेत काय काय करायला. अरुणा
काय करा?
किराणा संपलाय घरातला सगळा, साबण डाळी बिळी संपलेला आहे, त्या भरून आणू पहिला आता. मित्रांनो हे बघा, आपल्याला घ्यायचा आहे किराणा. पण गोष्ट कशी आहे माहित आहे का, आता आपण किराणा घेऊन आणि किराणा घ्यायच्या आधी पैसे तर लागतीलच ना आपल्याला, बरोबर का नाही? पैसे लागतीलच ना, तर आता पैसे पहिले काढायला जाऊ आणि मग पैसे काढून आल्यावर किराणा भरायला जाऊ. हा तशी तर काय सांगायचं, गाड्यामध्ये लावून ठेवलंय पहा ना कशा वैताग आणून ठेवला. मोकळे झाला का असाच नुसती गर्दी गर्दी वैताग येतो आतमध्ये, तर गाडी पण येतो कशी वाटत. सगळ्यात पहिला आता आपण जाऊ जरा. तर हे बघा मित्रांनो, आता फायनली ना आपण हे बघा पैसे वगैरे सगळे काढून आणले आहेत एटीएम मधून आणि आता आपण याचा भरू किराणा, बरोबर का नाही? चला आता जाऊ किराणा, इकडे समोरच दुकान आहे, बघू. चला मग आता भेटू तिकडेच. ओके मग आता बघा मित्रांनो, फायनली आपण एवढा बाजार घेतलेला आहे आता.
हा एवढा किती होतात पैसे काय माहीत. का मित्रांनो, बाकीचं सामान आम्ही इकडे ठेवलं पुढाहून, हे इकडं, आणि बाकीचं आहे दुकान तिकडं होता. तिथून आणता आणता ना कुठून पादत आणलाय, कुठं पादत करत आणलं घेऊन आलोय. हे बघा, चल चला आता सगळा ठेवून देऊ वरती. घे चल पकड, जोर लगा के. अरे मोड दिया गाडी. बाबा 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 जरासा पकडता ठेवून देऊ ना लगेच. चार आता एवढूसा माहीत का कितीचा आहे? साडेतीन हजार, साडेतीन म्हणजे पावणे चार हजाराचा आहे सगळं. का मित्रांनो, जसं आता मी दुकानावर आहे आज बघा, आता जस्ट भुजिंग वगैरे कालवली आणि इकडे भुजिंग पण आहे ठेवलंय. आणि बघा इकडे कशी भुजिंग अशी आपले आपला ब्रँड आहे भुजिंगचा, तर तुम्ही पण नक्कीच या एकदा बघा. तर हे बघा मित्रांनो, फायनली आता सगळं आपण दुकान वगैरे बंद केलेलं आहे. विशाल आणि शैलेश तिकडे आहे. तर चला आता निघू आपण घरी, बरोबर का नाही? हे आम्ही थंडा पिया ग्लास ठेवतो, मागा थंड प्यायला लागतो आम्हाला कधी. बघा गाडी आपली तिकडं आहे. तर काय मग आता चला निघू. तर बघा मित्रांनो, सांगितलं आता डायरेक्ट आपण घरी पोहोचलेलो आहेत फायनली. सगळं बंद करून. हे बघा मांजर पण कशी चाळ करायला लागले. ही ही तिला वाटतं भूक लागली असं वाटतं मांजरीला. इकडं पाय, इकडं पाय, मांजर पण चाळ करायला लागले. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, माझी बायको माझ्यावर रागावलंय. तर चला आपण आता तिला म्हणवायचं. हो चला ठीक आहे, पाहू हात राहा. अरुणा काय करत आहे? अरुणा माझ्यावर रागावले आज. बघा मित्रांनो, आपको सिर्फ प्यार दिखता है, गुस्सा नहीं दिखता इसका कभी. ये देखो, माझे मंगारी मंगारी येस तू कशा ये न मी मावा लाईनिंग शायनिंग मारू नको पोशा मारीन मी. इकडं पाय, फोटो काढ माझा, फोटो काढ, बेस माझा फोटो काढ. काहीच बघा अरुणा माझ्यावर आज रागावले, कशी रागावले बघा. अरे लाडू जसा दिख रहा है तू. बघा मित्रांनो, तुमची पण बायको अशी रागावते का? बघा कशी शेपूट पुसत आहे, एकदम भारी. ये देखो, अभी अभी देखो मैं क्या करता हूँ. इकडं पाय, इकडं, अरे इकडं देख ना बाबा, किती भारी दिसतो आपण. पाय, तू रागावलंय तरी मी तुझा व्हिडिओ काढाय घेतलाय, मग तरी हसशील रागा रागात. पाहू बरं आता सगळे यूट्यूब फॅमिलीला समजेल का माझी पण बायको रागावते. ती पहा लगेच फिरली, हसली. हा जरा तुम्हाला दिसला का नाही हसली? कुठं जाऊ?
तर बघा मित्रांनो, ती सांगते का दुसरे पोरगीकडे जा. तर आता मी चाललो, दुसरी पोरगी आता पटवतो. चला मग आता दुसरी पोरगी पटवू. म्याव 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 म्याव. काय भाग गया साला, भाग गया भाग गया भाग गया भाग गया बे. काय सांगू मित्रांनो, रोज रोज तेच दाखवायला ना मला जाम कंटाळा येतो. तर शूट करायला माझ्याकडे काहीच राहत नाही, काहीच राहत नाही. बघू आता काय होतं उद्याला. ठीक आहे, तोपर्यंत अरुण आपण आता दुकानावर आले, जाम दमून आले, तिकडे जाम काम करून आले आणि इथे मग काम करायला लागले. हे बघा कशी रागावले. तर ठीक आहे, चला <coughs> थांबू आता थोडा वेळ. ओके, आता जेवू बिवू आणि मग झोपू. आता आजचं काय स्पेशल नव्हतं आपल्या ह्याच्यात. तर ठीक आहे, आता जेवू आणि झोपू आणि उद्याला भेटू. जर आजच्या ब्लॉगमध्ये माझी काही चुकी झाली असेल तर मला सगळ्यांनी माफ करा गाईज. ओके, आणि हां, जे चॅनलवर नवीन आलेले आहेत ना त्यांनी नक्कीच एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो. हां.